आरोपीचा शोध घेण्यासाठी केरळ येथील पोलीस पथक सांगली येथे आलं होतं. त्यावेळी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना होऊन आरोपीचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे वरील पोलीस पथकास गुन्ह्यातील परांगदा आरोपी विश्वास रामचंद्र कदम हा भिवघाट, तालुका खानापूर येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेल्या संशयिताकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्यातील मुद्देमाल त्याने त्रिशूर, केरळ येथेच विकला असल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी पोलीस ठाणे त्रिसूर ईस्ट, जिल्हा त्रिसूर सिटी, राज्य केरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पुढील तपास सदर पोलीस करीत आहेत.